चोखोबा ते तुकोबा एक वारी समतेची या वारकरी संप्रदायाच्या विचारांचा प्रचार प्रसार करणाऱ्या प्रकल्पाचे संस्थापक सचिन पाटील व सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाच्या मराठी अभ्यास मंडळाचे अध्यक्ष, दुसरे संत चोखोबा मेळा साहित्य संमेलन पैठण अध्यक्ष प्राध्यापक डॉक्टर संदीप सांगळे यांनी संपादित केलेल्या संत सोयराबाई व्यक्तित्व आणि कर्तृत्व या ग्रंथाचा प्रकाशन सोहळा मोठ्या थाटात संपन्न झाला. शुभहस्ते धर्मपरायण हरिभक्त बंडोपंत दशरथ यांच्या व अध्यक्ष म्हणून हभप महादेव महाराज आडसूळ, संत साहित्याचे अभ्यासक, ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते यांच्या शुभहस्ते प्रकाशन सोहळा संपन्न झाला. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून माननीय रवी नरहिरे सर, तसेच हनुमंतराव चिकणे CO, तसेच बालाजी बाप्पा अडसूळ ज्येष्ठ पत्रकार यांची प्रमुख उपस्थिती होती. तसेच प्रमुख उपस्थितीमध्ये संजय कांबळे, अशोकजी काटे, बालाजी बावळे, अभिजित जाधवर, तसेच संदीप शेंडगे, राजेंद्रजी बिक्कड सर या सर्वांच्या उपस्थितीमध्ये श्री संत ज्ञानेश्वर माऊली बालकाश्रम कळंब, जिल्हा धाराशिव या ठिकाणी या संत सोयराबाई या पुस्तकाचे ग्रंथाचे प्रकाशन मोठ्या उत्साहात करण्यात आले. यावेळी कार्यक्रमाला माधवसिंग राजपूत, राजेंद्र बिक्कड सर, सचिन क्षीरसागर तसेच या कार्यक्रमाचे सूत्रसंचलन प्राचार्य महादेव गपाट सर यांनी केले व सुंदर असा सोहळा या ठिकाणी संपन्न झाला. यावेळी संत सोयराबाई या ग्रंथाचे प्रकाशन चेतन कात्रे, बालाजी अडसूळ या सर्व प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते करण्यात आले. तसेच यावेळी दिनदर्शिकेचेही प्रकाशन करण्यात आले. धन्यवाद. आपण नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.